परीक्षामध्ये तुम्हाला काय येतंय ह्याच्यापेक्षा परीक्षा घेणारा काय विचारणार आहे हे ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करणार आहेत त्यावेळेस तुम्ही पहिल्या 5 मध्ये याल. तू नुसता जर प्रश्न प्रश्न वाचतील तर तुझा स्कोर 90+ होणार नाही. 90 पेक्षा जास्त मार्क कसे पडतील? मी कुठल्याही जिल्ह्यामध्ये जर भरतीला गेलो, कोणतीही परीक्षा जर दिली तर पहिल्या 5 मध्ये कसा येईल? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नुकतीच पोलीस भरती कंप्लीट झालेली आहे आणि ह्या पोलीस भरती झाल्यानंतर मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत, तर 4 मार्क कमी पडले, 2 मार्क कमी पडले, नंतर भरती कधी निघेल? आणि जे नवीन मुलं आहेत तर ते पण मला असं विचारतात की सर अभ्यासाची सुरुवात कुठून करावी, अभ्यास कुठून करावा? किंवा काही मुलं 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं, 4 वर्ष झालं पोलीस भरतीची तयारी करताय, स्पर्धा परीक्षेची तयारी करताय आणि परंतु रिझल्ट येत नाहीत, रिझल्ट येत नाहीत, मार्क्स पडत नाहीत. काही मुलं बराच वेळ वाचन करताय, खूप मेहनत घेताय तरी देखील मार्क्स वाढत नाहीत. त्याचं नेमकं कारण काय आहे? आपण कुठे कमी पडतो? मार्क्स कसे वाढले पाहिजेत? आपण 90 पेक्षा जास्त मार्क कसे घेतले पाहिजेत? आणि हे मार्क घेण्यासाठी किंवा 90 पेक्षा मार्क जास्त घेण्यासाठी, मेरिटमध्ये येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? प्रत्येक जण पहा, प्रत्येक जण मेहनत घेत असतो, परंतु प्रत्येक जणापेक्षा सगळ्यापेक्षा वेगळा जो काहीतरी वेगळं करतो किंवा काहीतरी वेगळ्या क्लुप्त्या वापरतो तो विजेता असतो. नाही आहेत आपण लटकेश, आपण लटकेश, आपण काय म्हणतो, जरा बचेंगे तो और लढेंगे. प्रत्येकच वर्ष तू असा म्हणलाय बचेंगे तो और लढेंगे, मग रिझल्ट कधी येईल? रिझल्ट येण्यासाठी, मार्क्स पडण्यासाठी आपल्याला सगळ्यापेक्षा वेगळं करावं लागणार आहे. मग सर काय करायचं? सगळ्यापेक्षा वेगळं काय करायचं? 90 पेक्षा जास्त मार्क कसे पडतील? मी कुठल्याही जिल्ह्यामध्ये जर भरतीला गेलो, कोणतीही परीक्षा जर दिली तर पहिल्या 5 मध्ये कसा येईल? त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? त्याचं नियोजन कसं करावं लागेल? त्याची प्लॅनिंग कशी करावी लागेल? पुस्तकं कोणते वापरले पाहिजे? आपण संगत कुणाची ठेवली पाहिजे? आपण काय खाल्लं पाहिजे? या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. तर पहा, मी तुम्हाला पहिली गोष्ट सांगेन की तुमच्या पुस्तकाची निवड योग्य असली पाहिजे. आता पुस्तकाची निवड योग्य म्हणजे काय? तर पहा, परीक्षामध्ये तुम्हाला काय येतंय ह्याच्यापेक्षा परीक्षा घेणारा काय विचारणार आहे हे ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करणार आहेत त्यावेळेस तुम्ही पहिल्या 5 मध्ये याल. मग सर हे कसं ओळखायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती करत असाल तर तुमची पोलीस भरतीचा पेपर हा कोण काढतो?
SP काढेल, ॲडिशनल SP काढतील, DYSP काढतील, पण पोलीस काढेल का विद्यार्थी मित्रांनो? नाही काढणार. मग तुम्ही पोलीस सारखा विचार करू नका. जे SP, additional SP ह्यांनी अभ्यास करताना कोणते पुस्तक वाचले असतील? सध्या बाजारामध्ये ब्रँडेड पुस्तकं म्हणजे जे प्रमाणित पुस्तक आहे ते आपण अभ्यासले पाहिजे. आपण काय करतो माहिती का विद्यार्थी मित्रांनो, मस्त एक पुस्तक घेतो, त्याच्यावर एक गोरगोमट चित्र असतं, खूप सुंदर चित्र असतं. आपण पटकन पुस्तक घेतो, चित्र बघतो पहिल्या पेजवरचं, त्याला मुखपृष्ठ म्हणतो. चित्र घेतो पटकन, मी पोलीस होणारच. अरे बाबा, अरे भावड्या, पुस्तक चांगलं वापर, ते तू हेडिंग बघून मी पोलीस होणार, पोलीस नाहीच होणार. मग सर पुस्तक कोणतं वापरायचं? तर तुम्ही भूगोलचा अभ्यास करत असाल विद्यार्थी मित्रांनो, ABCचा भूगोल एकदम बेस्ट, एकदम सुपर. भूगोल वाचा, पूर्ण भूगोलचं पुस्तक वाचा. जर तुम्ही गणिताचं पुस्तक घेत असाल, राणेचं पुस्तक बेस्ट आहे. बरेच क्लासेसवाले राणेचं पुस्तक शिकवत नाहीत, परंतु तुम्हाला जर एकदा राणेचं पुस्तक समजलं तर बहुतांश जर तुम्ही गणिताचा अभ्यास करत असाल तर बरेच गणित हे राणेच्या पुस्तकामधून पडतात. तुम्ही राणेचं पुस्तक घेतलं पाहिजे, पंढरीनाथ राणे. इथं मी काही जाहिरातीचे पैसे घेत नाही. तुम्ही म्हणता सर त्याची जाहिरात करायला का? माझा अर्थार्थी त्यांचा आणि माझा काही संबंध नाही. पण बरेच प्रश्न जशास तसे राणेच्या पुस्तकामधून असतात. आणि राणेचं पुस्तक हे बघा, जे हिंदीमधलं गणिताचं अग्रवालचं पुस्तक आहे, जे की सर्व परीक्षेसाठी उपयुक्त आहे, त्या पुस्तकाची बऱ्यापैकी कॉपी आहे. बऱ्यापैकी त्या पुस्तकातले उदाहरणं किंवा त्यांच्या पद्धती राणेच्या पुस्तकात घेतलेल्या आहेत. म्हणजे पहिली गोष्ट, तुम्ही पुस्तकं हे सिलेक्टेड निवडा. नाहीतर मी पोलीस होणारच आहे, हा ठोकळा घेतला, तो ठोकळा घेतला, हे जर पुस्तक घेतले, किंवा तुम्ही काय करता माहिती का, 44,000 घ्या ठोकळा वाच प्रश्न, 44,000 घे पुस्तक वाच प्रश्न. अरे बाबा तू T20 match खेळतोस, आपल्याला T20 खेळायची, आपल्याला वन डे खेळायचंय, आपल्याला कसोटी खेळायचंय, या तिन्ही फॉर्मॅटमध्ये जोही खेळणार आहे तो जिंकणार आहे. तू नुसता जर प्रश्न प्रश्न वाचतील तर तुझा स्कोर 90+ होणार नाही. तू फक्त मोठे पुस्तकं जर वाचतील तरीही तुझा तेवढा स्कोर होणार नाही. म्हणजे तुला काय करायचंय, पूर्ण पुस्तक पण वाचायचंय, तुला प्रश्न पण सोडवायचे, प्रश्नपत्रिका पण सोडवायचे. म्हणजे वेग, वेळ आणि अचूकता ह्या तीन गोष्टीचा संगम करायचा, तर तुला 90 पेक्षा जास्त मार्क्स पडतील. हे झालं पुस्तकाविषयी. पण सर मी एवढं केलं, एवढे पुस्तकं वाचतो किंवा घेतो वाचतो, पण माझ्या लक्षात अजिबातच राहत नाही, मी काय करू? असे बरेच मुलं आहेत पोरांनो की 5-5 घंटे 6-6 घंटे अजिबात पुस्तकापासून किंवा जागेवरून हलत नाहीत, पण जर स्कोर पाहिला त्यांचा 60, 70, 75, 55 असे मार्क्स येतात. मी असे विद्यार्थी पाहिले विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती करताना. माझा पोलीस भरती क्षेत्रामधला जवळजवळ 12 ते 15 वर्षाचा अनुभव आहे. काही मुलं फिजिकल आउट ऑफ घेतात. पूर्वी फिजिकल 100 मार्काच होते, तर त्या 100 मार्कापैकी एक मुलगा जवळजवळ 100 पैकी 100 मार्क घ्यायचा, आउट ऑफ मार्क घ्यायचा. आणि विद्यार्थी मित्रांनो त्याला 35 ते 40 मार्काच्या पुढे तो कधीच कुठल्याच परीक्षेला गेला नाही. म्हणजे तो आता सध्या घरी आहे. त्याचं नाव सांगत नाही मी तुम्हाला, कारण त्याच्या आत्म्याला, त्याच्या मनाला ठेस पोहोचू नये. असे बरेच विद्यार्थी त्याच्यासारखे आहेत, फिजिकल आउट ऑफ मार्क घेतात, पण लेखी परीक्षेमध्ये आपण लटकेश होऊन जातो. तर पहा काय करायचं माहिती का, ज्यावेळेस आपण पुस्तक वाचणार आहेत पोरांनो, त्यावेळेस आपण आज काय वाचलं आहे हे थोडंसं शांत मनाला झोपताना विचारा. अरे मी आज अभ्यास कसा केला. जर तुम्ही भूगोलचा अभ्यास केला असेल, जर तुम्ही बघा महाराष्ट्राचा अभ्यास करताय आणि महाराष्ट्राच्या शेजारील राज्य कोणते आहेत, महाराष्ट्रातला मोठा जिल्हा कोणता आहे, छोटा जिल्हा कोणता आहे, सहज मनाला एकदा प्रश्न विचारा. आणि जर प्रश्न विचारला त्याचं उत्तर तुम्हाला जर नाही आलं म्हणजे स्वरूप पहा. तुम्ही अभ्यास करताना स्वतःला प्रश्न विचारा, जर प्रश्न नाही आला तर परत पुस्तक ज्या वेळ कधीही तुम्हाला ज्याही वेळ आठवण येईल, तुम्ही रात्री 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता फक्त उठा आणि तो प्रश्न चाळून बघा, अरे ह्याचं उत्तर हे आहे, तर तो प्रश्न तुमच्या बापजन्मी कधीच विसरणार नाही. ज्यावेळेस तुम्ही मित्राबरोबर डिस्कस करताय, तुम्ही वाचलेला भाग मित्राबरोबर डिस्कस करा, चर्चा करा. आणि जर तुम्हाला ऐनवेळेस नाही आठवला, पटकन घरी जा, किंवा ज्यावेळेस तुम्ही घरी जाल, अरे मला हा प्रश्न आठवला होता किंवा मग आमची चर्चा झाली होती पण तो प्रश्न मला आला नाही, पटकन पुस्तक काढा, प्रश्न पाहून घ्या, तो प्रश्न पुन्हा कधीच विसरणार नाही. जर तुम्ही अशी पद्धत राबवली, जर तुम्ही इतिहासाचा अभ्यास करताय, तुम्हाला इसवी सन लक्षात राहत नाही, परंतु काय करायचं सांगतो तुम्हाला, एक पेज वाचून घ्या, एक पेज वाचल्यानंतर मी ह्या पेजमध्ये काय वाचलं आहे स्वतःला विचारा. आणि जर तुम्हाला काहीच नाही सांगता आलं तर परत ते पेज एकदा बघा, महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपलं हे जे वय आहे हे समजून घेण्याचं वय आहे. प्रत्येक गोष्ट आपण पाठ करू शकत नाही. आणि जर प्रत्येक गोष्ट पाठ केलीच तर पर्यायामध्ये आपला गोंधळ होतो. हे उत्तर गोल करू, ते उत्तर गोल करू, हे उत्तर गोल करू, ते उत्तर गोल करू, ह्याच्यामध्ये बराच वेळ जातो. वेळ आणि अचूकता ह्या तीन गोष्टीचा ज्यावेळेस आपल्याला आपल्याला संयोग साधता येत नाही त्यावेळेस आपला रिझल्ट जातो. आणि तुम्ही काय म्हणतो, मी 90 प्रश्न सोडवले पण 10 प्रश्न अंदाजे गोल करावे लागले, वेळ पुरला नाही. हे जे नाटक आहे ना पोरांनो, हे नाटक तुम्हाला यशापासून कोसो दूर घेऊन जातं. तुम्हाला जर 90, 95 किंवा जी परीक्षा द्याल, तलाठी असो, पोलीस भरती असो, ग्रामसेवक असो, PSI असो, STI असो, कोणती परीक्षा द्या, त्या पहिल्या 5 मध्ये यायचं असेल तर तुम्हाला सगळ्यापेक्षा वेगळा अभ्यास करावाच लागेल.
दुसरी गोष्ट, एक घटक वाचल्यानंतर तो घटक परत 8 दिवसाला, 10 दिवसाला, 12 दिवसाला तुमच्या नजरेखालून गेलाच पाहिजे. कारण स्मरण आणि विस्मरण हे बुद्धीचे दोन घटक असतात. स्मरण आणि विस्मरण हे बुद्धीचे दोन घटक असतात. म्हणजे तुम्ही वाचल्यानंतर काही दिवस लक्षात राहतं, त्याच्यानंतर काही दिवसानंतर हळूहळू विसरायला म्हणजे विसरलं जातं. तर आपल्याला ते पुन्हा विसरू नये म्हणून त्याची पुनरावृत्ती झाली पाहिजे, त्याचा सराव झाला पाहिजे. म्हणून आपल्या स्पर्धा परीक्षामध्ये सरावाला आणि सातत्याला प्रचंड महत्व असतं. आणि जर ह्या गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा खूप चांगला स्कोर करता येईल. त्याच्यामध्ये पुढचा मुद्दा, अभ्यास करताना संगत फार महत्वाचे आहे. पोरांनो, अभ्यास करताना संगत फार महत्वाचे आहे. तुम्ही अभ्यास करताना कोणावर अभ्यास करता, तुमचे मित्र कसे आहेत, त्याचा अभ्यास कसा आहे, या गोष्टी फार मॅटर करतात. तुम्ही अभ्यास करताना तुमच्यापेक्षा हुशार मुलाबरोबर संगत करा, त्याच्याबरोबर चर्चा करा आणि तो हुशार मुलगा हा ब्रॉड माइंडेड पाहिजे, नॅरो माइंडेड नाही पाहिजे. तर तुम्ही त्याला विचारलं की बाबा सध्या एखादी घटना झाली आणि त्याच्यावर तुम्ही प्रश्न त्याला विचारला तर त्यानं तुम्हाला सांगितलं पाहिजे, नाहीतर त्याला ॲटिट्यूड नसला पाहिजे. नाहीतर बरेच मुलं स्वतःला हुशार समजतात, त्यांच्याकडे ॲटिट्यूड असतो. कारण हे ॲटिट्यूड थोडा बाजूला ठेवा. जर स्पर्धा परीक्षेमध्ये जिंकायचं असेल तर मुंगी होऊन साखर खा, ॲटिट्यूड ठेवू नका, तर तुम्हाला सहज यश मिळेल. आणि ॲटिट्यूड नसलेला आपला एक मित्र असावा, जेणेकरून तो आपल्याला पॉझिटिव्ह बोलणारा देखील असला पाहिजे, तो आपल्याला प्रेरणा देणारा देखील असला पाहिजे, तो आपल्याला सोबत घेऊन चालणारा देखील असला पाहिजे. जर मित्र असे असतील, तुम्ही 3-4 जणांचा जर ग्रुप असा केला, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, एकमेकाला सहकार्य करा. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपली स्पर्धा ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील विद्यार्थ्याबरोबर आहे. आपली स्पर्धा ही आपल्या 4 मित्राबरोबर अजिबात नाही. हे पुन्हा सांगतो मी तुम्हाला, आपली स्पर्धा ही आपल्या 4 मित्राबरोबर नाही. आणि त्याच्यानंतरचा एक मुद्दा सांगतो तुम्हाला, जर 90+ मार्क घ्यायचे असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या अभ्यास करण्याच्या या दिवसामध्ये, स्पर्धा परीक्षा करण्याच्या दिवसामध्ये तुम्हाला एक मार्गदर्शक असावा. जर विद्यार्थी मित्रांनो कॅप्टन जर चांगला असेल तर जहाज किनाऱ्यावर 100% पोहोचते. जर कॅप्टन चांगला नसेल तर जहाज किनाऱ्यावर पोहोचेल की न पोहोचेल ह्याच्यात शंका असते.
कितीही वादळ येवोत, कितीही वादळ येवोत, आपली जहाज बुडणार नाही, कारण आपल्या जहाजाचा कॅप्टन कसा आहे? स्ट्रॉंग आहे, चांगला आहे, आपलं मनोबल वाढवणार आहे, आपल्याला प्रेरणा देणार आहे. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये खाचखळगे असतात, यश अपयश, यश अपयश, यश अपयश, आणि ह्या अपयशामधून आपल्याला यशाच्या क्षेत्रामध्ये उडी मारायची असते. त्याच्यामुळे आपला मार्गदर्शक यशामध्ये नेण्यासाठी किंवा आपलं बोट धरून यशाच्या असे सुंदर अशा प्रदेशामध्ये घेऊन जाणारा असावा. जर ह्या गोष्टी जर तुम्हाला अभ्यासामध्ये जर विद्यार्थी मित्रांनो मिळाल्या तर तुम्ही 100% नाही 110% सांगतो की 90 पेक्षा मार्क्स 100% जास्त मिळतील. पुन्हा भेटू विद्यार्थी मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या काही अडीअडचणी असतील मी तुम्हाला माझा नंबर देईल, त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज टाकू शकता, तुमच्या प्रत्येक मेसेजला मी रिप्लाय देईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कारण हा एक व्हिडिओ एका मुलापर्यंत गेला आणि त्या एवढ्या पाहणाऱ्या मुलापैकी एका मुलात जरी आयुष्य घडवलं तरी माझा आज हा व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश आहे तो सत्कर्मी लागला असं समजेल. धन्यवाद, बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ बरोबर. नमस्कार.